फक्त मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे लेटेस्ट व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. लेटेस्ट अपडेटसाठी आमचा इंस्टाग्राम, ट्विटर आणि फेसबुक हँडल्सना फॉलो करा.
KRUPASINDHU स्वामी समर्थ महाराज, KRUPASINDHU स्वामी समर्थ महाराज.
KRUPASINDHU स्वामी समर्थ महाराज, KRUPASINDHU स्वामी समर्थ महाराज.
कथा ही स्वामी करुणेची, लीला अगाध मायेची, आहे सदैव पाठीशी, साधही येते स्वामींची. नाम स्मरूया चला KRUPASINDHU स्वामी समर्थ महाराज, KRUPASINDHU स्वामी समर्थ महाराज.
KRUPASINDHU स्वामी समर्थ महाराज, KRUPASINDHU स्वामी समर्थ महाराज.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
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 निशंक आणि अढळ श्रद्धा हा गुरुभक्तीचा पाया आहे. गुरु कधीही चुकत नाही. त्याच्या हातून घडलेली किंवा त्यानं आपल्या हातून घडवलेली प्रत्येक गोष्ट आपलं कल्याण करणारीच असते.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
इथं स्वामी समर्थ आहेत असं कळलं. कुठे आहेत ते?
हो, इथंच होते ते. पण तुम्ही याच्या अगोदरच त्यांनी या गावची वेस ओलांडली असेल. पण तुम्ही त्यांच्या दर्शनाला आलात का?
हम्म, खूप लांबचा प्रवास करून आलोय मी. त्यांना भेटायची खूप इच्छा होती.
आपली इच्छा असून काय उपयोग, त्यांची इच्छा असावी लागते तरच आपली त्यांची भेट होते.
काय सगळ्या भाकड कथा आहेत, भाकड कथा. पण आता ते गेले ना, तरी तुम्ही लोक अजून इथं काय करताय?
मी माझं काम करतोय. या पादुका दिसतायत ना, त्या स्वामी तिथे ठेवून गेलेत, त्यांची पूजा करतोय मी.
आता या पादुकाच स्वामींच्या जागी आहेत मला.
कसल्या मूर्ख कल्पना मनाशी बाळगून असता तुम्ही लोक. तुमच्या या असल्या खोट्या विश्वासामुळेच या असल्या ढोंगी साधूचं उखळ पांढरं होतं.
खोटा विश्वास नाही, खरं प्रत्यंतर घेतलंय मी. अहो त्यावरूनच तर बोलतोय.
कसलं प्रत्यंतर?
मी कोण आहे सांगा ना, मी तुम्हाला कोण दिसतोय?
कोण म्हणजे? तू एक पुरुष आहेस.
पुरुष? मी दोन दिवसापूर्वी एक स्त्री होतो.
हे असंभव आहे.
हे असंभव माझ्या बाबतीत संभव झालंय. मी एका गुराख्याची मुलगी होतो. आमच्या गावात एक सावकार होता.
धनी, जेवायला येताय ना? दोन दिवस झाले तुम्ही काही खाल्लेलं नाहीये. असं कसं चालेल?
काहीच इच्छा होत नाहीये. खायचं जगायचं हा मोह कधी सुटणार? माझी पार्वती गेली, नशिबानं अपत्याचं सुख सुद्धा दिलेलं नाही. हा एवढा मोठा व्यवसाय आहे, हे घर कसं सांभाळायचं आणि कुणासाठी?
अहो असं कसं म्हणता? तुम्हाला मुलांची केवढी आवड, वाड वडिलांची एवढी मोठी संपत्ती तुम्ही वाऱ्यावर सोडून देणार? मग त्यापेक्षा एखादा चांगला मुलगा दत्तक घ्या. तुमचं आणि त्याचं आयुष्य सार्थकी लागेल.
दत्तक, त्याला आपण एवढी माया लावू शकू?
धनी, तुम्ही रत्नपारखी आहात, तुमची निवड चुकणार नाही. माझं ऐका, एखादा मुलगा या वाड्यावर आणा, मग बघा या वाड्यात कसं सुख आणि आनंद भरतं ते.
ठीक आहे, आपण मुलं बघायला हरकत नाही, पण माझी एक अट आहे, मुलगा मला पसंत पडायला हवा.
बर.
हरी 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 हरी
धनी, गुरं चारून आणले, गोठ्यात बांधले.
हरी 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 हम्म हरी हरी.
माझं नशीबच खोटं. पदरात तीन तीन पोरी. एक मुलगा असता तर सावकाराला दत्तक देऊन जन्माची ददात मिटवता आली असती. काय करावं? मुलीचा मुलगा केला तर? पण कोण? हा, सगळ्यात धाकटी गौतमी. लगेच काय कळणार आहे कुणाला? आणि पुढे मागे जाऊन कधी जरी कळलंच तरी सावकार तिला टाकून थोडंच देणार आहे. हा, असंच करावं. गौतमीला मुलगा बनवून दत्तक द्यावं.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी आजोबा तुम्ही?
काय करतेस?
स्वामी आजोबा तुम्ही खाली बसा, आमच्याकडे तुमच्यासाठी एक गंमत आहे.
पोरी, मला हार का घातलास?
हार घातला की तुम्ही खूप छान दिसता, अगदी देव बाप्पा सारखे.
तू आमची सेवा केलीस. बोल, काय आशीर्वाद देऊ तुला?
तुम्ही मला सोडून कधीच जायचं नाही. मी हाक मारीन तेव्हा तुम्ही लगेच यायचं.
अगं पोरी, ते तर मला करावंच लागेल. तुझी सेवा वाया जाणार नाही. आज ना उद्या त्याचं फळ तुला मिळेलच.
आजोबा तुमच्या खांद्यावरून मलाच घरी जायचंय, न्याल मला?
अगं, भक्तांचा भार मी नेहमीच वाहत असतो. चल बघू.
हम्म.
असं कसं स्वामी आजोबा, मला काही कळत नाही बाबा. तुम्ही ते गोट्या कसं खेळता?
सावकाराशी बेईमानी करायची, पोरगी पोरगा म्हणून दाखवायचा? नाही नाही, मला नाही जमणार.
अगं आजे, आता नाही म्हणू नकोस. अगं दरिद्री माणसं आपण. हा इमानदारीपणा आपल्याला परवडणारा नाहीये. इतकी वर्ष तू काम केलंस या वाड्यात, काय मिळालं तुला? त्यापेक्षा सावकार आता जो काय पैसा अडका देणार आहे त्याच्यातला पावभाग मी तुला देईन.
अगं तुझी मुलं बाळं तुला दुवा देतील, निदान त्यांच्यासाठी तरी कर.
पण बिंग फुटलं तर?
आ कसं फुटेल? अगं तू आहेस ना. अगं डोळ्यात तेल घालून तू त्यांच्यावर नजर ठेवून राहा. एकदा का सावकाराला मुलीचा लळा लागला की मग तुझं काम संपलं, काही घाबरू नकोस. आणि समज पुढं मागं भिंग फुटलंच तर त्याआधी तो सावकार त्या मुलीच्या मायेच्या पाशात अडकलेला असणार, विसरून जाईल सगळं. आणि माझ्या पोरीची पुण्याई बरं का, आपण काही सावकाराचं नुकसान नाही करत आहोत. झालाच तर यात सगळ्यांचा फायदा आहे. हा पटतंय ना तुला?
बरं बरं, मी तयार आहे.
बाबा मी आले.
अरे वा वा वा, अगं किती वेळ वाट बघत होतो तुझी. हा आणि हे बघ, आता यापुढं मी आले म्हणायचं नाही, मी आलो म्हणायचं.
बाबा म्हणजे काय?
म्हणजे काय, ये बस सांगतो बस. आता यापुढे तुझं नाव गौतमी नाही, गौतम.
पण का माझं परत बारसं करताय का?
हो हो, तुझं परत बारसं करतोय. तुला पुरुषासारखं आता वागायचंय, कारण तसं करण्यातच आपल्या घराण्याचं भलं आहे.
पण का?
मी तुला सावकाराला दत्तक म्हणून देणार आहे. तूच तर म्हणालीस ना मला मुलगा समजा म्हणून, मग आता मुलगा बनण्याची जबाबदारी मी तुझ्यावर सोपवली आहे. तू फक्त हो म्हण बेटा. अगं तुझ्या हो म्हणण्यानं घरातलं दारिद्र्य दूर होणार आहे. काय करायचं सगळं तुझ्या हातात आहे. एवढं करशील ना आपल्या बापासाठी?
हो बाबा.
गौरी, ए गौरी.
काय बाबा?
दासी, आम्ही दत्तक घेण्याचा मनोदय जाहीर करताच कितीतरी मुलं येऊन गेली, पण मनाला भावलंच नाही कोणी. कधी तो भाग्याचा दिवस येणार आहे देव जाणे.
धनी काय सांगावं, तो दिवस आजचाच असेल.
हम्म
आपला गुराखी हरी आपल्या मुलाला घेऊन आलाय, त्याला पाहून घ्या.
हम्म हरी तो गुराखी. अगं भल्या भल्या घरची मुलं आली पण त्यांचा काही पाड लागला नाही तर या मुलाचं काय होणार? बरं ठीक आहे.
धने, हा माझा मुलगा गौतम.
वा, छान नाव छान आहे, पण ह्याचे गुण पडताळून पाहायला पाहिजेत नाही का?
हो.
काय रे बाळ, तुला काय आवडतं?
गोट्या खेळायला आवडतात.
फार गुणाचा आहे माझा पोरग.
पण काय रे, तू मला तुझा बा समजणार का?
हो, तुम्ही मला आपलं म्हणालात तर बाबांचं प्रेम दिलं तर मी मागे कशाला राहीन?
वा. <laughs> ये, हे बघ, आजपासून तू आमचा मुलगा आहेस. हा, मी तुला लाडा कोडात वाढवेन, कसली ददात पडू देणार नाही. हा गौतम, नाव छान आहे नाही? हा <laughs> शाबास. आज तो खरा भाग्याचा दिवस उजाडला बाबा तुझ्या म्हणण्याप्रमाणे. हा, ये इकडे इकडे ये इकडे बस, इथे इथे बस. हरी हरी. गौतम,
आलो. काय बाबासाहेब,
एक आनंदाची बातमी आहे, तुझ्या लग्नासंबंधीची आहे.
पण एवढी घाई काय आहे?
<laughs> घाई नाही तर काय, अगं त्या गंगाखेडच्या कुलकर्ण्यांनी होकार कळवलेला आहे, त्यांच्या मुलीशी तुझा विवाह सुनिश्चित केलेला आहे. हा म्हणजे हे कधी ना कधी तरी होणार होतच. तुझ्यासारख्या कर्तबगार, देखण्या, हुशार, चुणचुणीत मुलाला जावई कोण नाही करून घेणार? हा <laughs> आता मात्र लवकरात लवकर तयारीला लागलं पाहिजे. माझ्या एकुलत्या एक मुलाचं लग्न आहे, अख्ख्या गावाच्या लक्षात राहील असा जोरात धूमधाम करणार मी, जोरात सोहळा करणार. <laughs> चला चला चला, कामाला लागा, उभे काय राहताय, लवकर लवकर.
आजवर आजीच्या मदतीमुळे हे गुपित झाकलेलं राहिलं, पण आता फार काळ हे नाटक तग नाही धरू शकणार. विवाहाच्या वेळी ते उघडकीला येणारच. काय करावं? सांगावं का बाबासाहेबांना? नको, पण त्यांना हा धक्का सहन झाला नाही तर? विश्वासघाताच्या दुःखानं ते खचून गेले तर?
इकडे आड तिकडे विहीर. काय करावं, कुणाला सांगावं? आज आजोबांची खूप आठवण येते. ते असते तर कदाचित मला मदत करू शकले असते.
चला आता मुलीच्या आईने मुलाचे पाय धुवून घ्या.
फसवणूक झाली आमची.
काय,
हा मुलगा नाही, ही मुलगी आहे.
हा मुलगा नाही?
नाही,
सावकार, मी ऐकतोय ते खरं आहे का?
नाही हो, यांचा काहीतरी चुकीचा समज झालाय.
चुकीचा समज. हे काय? तुम्हाला काय वाटलं, तुम्ही आम्हाला हातोहात फसवाल आणि आम्ही ते पचवून घेऊ?
आमच्याशी या कुलकर्णी घराण्याची फसवणूक केली आहे तुम्ही, दादांचा खोटेपणा केलाय तुम्ही, लबाडीनं वागून सोयरीक जुळून आणली. तरी आम्हाला लोक म्हणत होते की हा तुमच्या पोटचा मुलगा नाही, दत्तक मुलगा आहे. पण आम्हाला काय माहित हो की हा मुलगाच नाही म्हणून. ए, आता तरी तू खरं सांग, कोण आहेस तू, मुलगा की मुलगी?
हो, मी एक मुलगी आहे.
या मुलीला कठोर शिक्षा व्हायलाच हवी. हिनं आमचीच नव्हे तर या लोकांची फसवणूक केलेली आहे. मुलगी असून मुलगा म्हणून यांच्याकडे साळसुद्धा सारखी राहिली. पैशासाठीच पाप केलं असणार हिनं. हिला जिवंत राहण्याचा अधिकारच नाही. सरपंच, हिला देहांत शासन झालंच पाहिजे.
शिपाई, या मुलीला आता या क्षणी जंगलात घेऊन जा आणि देहांत शासन द्या.
बाबा, बाबा माझं ऐका, बाबा, बाबा ऐका ना.
आजोबा कुठे आहात तुम्ही? लहान असताना मला खांद्यावर घेऊन जायचात, माझे सगळे हट्ट पुरवायचात. आज माझं मरण जवळ आलं आजोबा. आज एकच शेवटचा हट्ट पुरवा ना, एकदा भेटा ना मला. आजोबा, आजोबा कुठे आहात तुम्ही? स्वामी आजोबा, स्वामी आजोबा, आजोबा,
बोल बाळ, काय झालं?
मला आता जायला हवं, माझी वेळ आली.
वेळ आलीये, पण ती तुझ्या जाण्याची नव्हे, तुझ्या ऋणातून मुक्त व्हायची वेळ आली. काय रे, एका निर्दोष मनुष्याचा जीव घेताय?
अहो महाबिलंदर आणि फसवी पोरगी आहे. पोरगी आहे, स्वतःला पोरगा बनवते.
कोण म्हणतं पोरगी आहे? डोकं ठिकाणावर आहे का तुमचं? हा, नीट बघा, मुलगा आहे तो.
स्वामी आजोबा, हा चमत्कार केला तुम्ही, माझा जीव वाचवला तुम्ही. तुमचे आभार कसे मानू कळतच नाहीये.
जा, सुखानं संसार करा, पण एक लक्षात ठेव, तू मला विसरू नकोस, तुझा मला कधीही विसर पडणार नाही.
स्वामी आजोबा, या जीवात जीव असेपर्यंत नित्य नियमाने तुमचं स्मरण करीन.
येऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
कसला विचार करताय? आता तरी बसला ना विश्वास?
मुला, सहजासहजी कोणाच्या सांगण्यावर विश्वास ठेवण्या इतका कच्च्या मनाचा नाहीये मी, आणि असल्या सांगोवागींच्या भाकड कथांवर तर नाहीच नाही.
अक्कलकोटला जाऊन भेट घेतलीत ना की स्वामी स्वतः हात पसरून तुम्हाला आलिंगन देतील.
काही गरज नाही. मला तर वाटतं हा स्वामी म्हणजे कोणीतरी मांत्रिक असावा. तंत्र मंत्र करून तुम्हाला कयात घेतोय तो, तुमची घोर फसवणूक करतोय आणि तुम्ही सगळ्यांनी त्याची पूजा आरंभली आहे. छे छे, आता वेळ घालवून अजिबात उपयोगाचा नाही. ताबडतोब अक्कलकोटला निघायला हवं. त्या भोंदू स्वामीचं पितळ उघडं पाडायलाच हवं.